कोल्हापुरात पर्यटकांवर हल्ला, एका व्यक्तीला गंभीर दुखापत, पोलीस तपास सुरू. आरोपींवर कठोर कारवाई न झाल्यास हिंदुत्ववादी संघटनांचा कोल्हापूर बंदचा इशारा. अंबाबाई देवीचे दर्शन घेण्यासाठी कराड येथून आलेल्या काही पर्यटकांवर ताराराणी चौक सिग्नलजवळ कथित वादातून हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. काही युवकांनी वाद घालत पर्यटकांना मारहाण केली असून यात एका पर्यटकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तर महिला पर्यटकांवरही अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर जखमी युवकास सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर सीटी स्कॅन करण्यात आले आहे. सध्या त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांनी काही व्यक्तींना ओळखले असून कारवाईची दिशा आखली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली असून या प्रकरणावरून हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्यांनी जर आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर कोल्हापूर बंदची हाक देऊ असा इशारा दिला आहे. दर्शनासाठी आलेल्या पर्यटकांनी आपली नाराजी व्यक्त करत जर कोल्हापुरात अशी परिस्थिती असेल तर आम्ही देवीच्या दर्शनाला यावं की नाही हे इथल्या लोकांनीच ठरवावं. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी सखोल तपास सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी असे आवाहन करण्यात आले आहे.